जुनी पेन्शन योजना भारतीय मजदूर संघाचा, भारतीय मजदूर संघाचा, संवर्ध कर्मचारी संघटनेचा.
एकच मिशन, आमच्या मागण्या मान्य, आमच्या मागण्या मान्य.
कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही.
एकच धोरण, एकच नारा, आमच्या मागण्या पूर्ण करा.
मागण्या पूर्ण करा.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या मागण्या
बस झाला सामोपचार, आता नाही माघार.
नाही माघार, नाही माघार.
नाही माघार, नाही माघार.
नियम लावले मोठे मोठे, रिकामी वाढले ताटे. सांगा साहेब, आणखी किती करता तोटे? कर्मचारी यांचे नुकसान झाले फार, याची भरपाई देणार का सरकार?
देणार का सरकार, देणार का सरकार? राज्यातील सर्व नगर परिषद, नगरपंचायतमध्ये नगर परिषद कर्मचारी व कर्मचाऱ्यांमार्फत संप पुकारण्यात आलेला आहे. आज या संपाचं मेन कारण म्हणजे 2005 सालापासून नगर परिषद कर्मचाऱ्यांना व NPS योजना लागू केलेली आहे, पण आज तक नगर परिषद कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा या योजनेचा फायदा झालेला नाही आहे. तर आमची शासनाकडे एकच मागणी आहे की आम्हाला सर्व नगर परिषद कर्मचारी, नगर परिषद कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनसह पेन्शन योजना लागू करावी आणि आज तागायत जे आमच्या कर्मचाऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते भरून काढावे. तर आजपर्यंत खूप खूप मोठ्या प्रमाणावरती नगर परिषद कर्मचाऱ्यांचं इथे नुकसान झालेलं आहे. आज भरपूर कर्मचारी, अधिकारी हे आज दिवंगत झालेले आहे. त्यांच्या कुटुंबांना इथे कोणत्याही प्रकारचा लाभ शासनाच्या स्तरावर मिळालेला नाही आहे. आज आमचे नगर परिषदेचे दिवंगत कर्मचारी श्री दीपक, कैलासवासी दीपक भंगाळे यांचं स्वर्गवास होऊन आज 4 महिने होऊन गेलेले, पण त्यांना कोणत्याही प्रकारची मदत या योजनेच्या स्वरूपात मिळालेली नाही आहे. तरी आमची शासनाकडे मागणी असणार आहे की आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना पेन्शन योजना लागू करून सेवार्थ ID मिळावा, जेणेकरून त्यांच्या भविष्य सुरक्षित होईल. हीच आमची एकच मागणी आहे. धन्यवाद.